दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत हा संघर्ष काही आजचा नाही. केंद्राकडून मिळणारा निधी असो, अर्थव्यवस्थेचा मुद्दा असो किंवा भाषेविषयीचा वाद, हा संघर्ष कायम सुरू असतो. गेल्या काही दिवसांपासून तमिळनाडूचे मुख्यमंत्री mk Stalin यांचा केंद्र सरकारशी भाषेच्या मुद्द्यावरून संघर्ष सुरू आहे. अशातच आता एका नव्या मुद्द्यावरून वाद भडकलाय. हा मुद्दा आहे संसदेतल्या खासदारांच्या संख्येचा. सध्या दक्षिण भारतातल्या राज्यांना संसदेतल्या त्यांच्या खासदारांची संख्या कमी होणार की काय अशी भीती निर्माण झाल्याच्या चर्चा आहेत. या भीतीपोटी दक्षिणेतली राज्य एकत्र येत असल्याच्याही चर्चा आहेत. एकीकडे स्टॅलिन यांनी तमिळनाडूतल्या खासदारांची संख्या 8 ने कमी होईल अशी भीती व्यक्त केली होती, तर दुसरीकडे अमित शहा यांनी मात्र तमिळनाडूच्याच काय तर दक्षिणेतल्या कोणत्याच राज्याची संसदेतील एकही जागा कमी होणार नाही असं स्पष्ट केलंय. पण तरी सुद्धा वाद थांबलेला नाहीये. पण हा नेमका वाद आहे काय? दक्षिण भारतातल्या राज्यांच्या संसदेतल्या जागा कमी होण्याची भीती का आहे? याचा लोकसंख्येशी काय संबंध आहे? याबाबतचा डेटा नेमकं काय सांगतो पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी आपण हा मुद्दा सध्या चर्चेत का आला ते पाहूयात. तमिळनाडूचे मुख्यमंत्री mk Stalin यांनी 5 मार्चला एक सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. बैठकीचा मुद्दा होता केंद्र सरकारच्या delimitation म्हणजेच मतदारसंघ पुनर्रचना आणि 3 लँग्वेज पॉलिसीचा विरोध. या बैठकीत एक जॉईंट ॲक्शन कमिटी स्थापन करण्याचा निर्णय झाला. ही कमिटी डिलिमिटेशनची प्रक्रिया प्रामाणिकपणे पूर्ण होईल आणि राज्यांचं संसदेतलं प्रतिनिधित्व कमी होणार नाही याची खात्री करणार आहे. या कमिटीची पुढची बैठक 22 मार्चला होणार आहे. 5 मार्चच्या बैठकीनंतर स्टॅलिन यांनी देशातल्या 7 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि काही माजी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं. या पत्रात त्यांनी 22 मार्चच्या बैठकीला आपले प्रतिनिधी पाठवण्याची विनंती केली. या बैठकीचा अजेंडा डिलिमिटेशनच्या मुद्द्यावर एक रणनीती बनवण्याचा असेल. स्टॅलिन यांच्या मते जर 2026च्या लोकसंख्येच्या आधारे delimitation झालं तर दक्षिणेतल्या ज्या राज्यांनी आपली लोकसंख्या कंट्रोल केली आहे त्यांचं नुकसान होईल, म्हणजेच संसदेत या राज्यांच्या खासदारांची संख्या कमी होईल अशी भीती स्टॅलिन यांना आहे. आता स्टॅलिन यांना ही भीती नेमकी का आहे हे समजून घेऊ. त्यासाठी आपल्याला delimitation म्हणजेच मतदारसंघ पुनर्रचना किंवा परिसीमन काय असतं हे समजून घ्यावं लागेल. परिसीमन प्रक्रिया म्हणजे देशाच्या ताज्या जनगणनेनुसार मतदारसंघाची पुन्हा मांडणी करणं. ही मांडणी लोकसंख्येवर अवलंबून असते. आता ही मांडणी का केली जाते तर देशाच्या बदलत्या लोकसंख्येमुळे प्रत्येक लोकप्रतिनिधीनं समान लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करावं यासाठी. थोडक्यात ज्या राज्याची लोकसंख्या जास्त त्या राज्याला जास्त खासदार मिळतील. या डिलिमिटेशनच्या प्रक्रियेत मतदारसंघाच्या सीमा बदलणं, लोकसभा आणि विधानसभेतल्या जागांची संख्या कमी जास्त होणं या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. आता ही प्रक्रिया कशी केली जाते तर यासाठी परिसीमन आयोगाची स्थापना करण्यात येते. हे आयोग निवडणूक प्रक्रियेशी संबंधित राजकीय पक्षांसह सगळ्या घटकांशी चर्चा करतं. या आधारे एक रिपोर्ट तयार केला जातो. जनगणनेच्या आधारे परिसीमन केलं जातं असा नियम असला तरी ही प्रक्रिया गेल्या बऱ्याच वर्षांपासून राबवण्यात आलेली नाही. आजपर्यंत 1951, 1961 आणि 1971 अशी 3 वेळा मतदारसंघ पुनर्रचना झाली आहे.
1951 मध्ये देशाची लोकसंख्या 36 कोटी होती, तेव्हा लोकसभेच्या जागा होत्या 494. 1961 मध्ये लोकसंख्या 43 कोटी झाली, तर जागा झाल्या 522. आता देशात गेल्या 50 वर्षांपासून डिलिमिटेशन का झालेलं नाही? तर 1975 साली देशात आणीबाणी लागली. त्यावेळी 1976 मध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 42वी घटनादुरुस्ती आणली. या घटनादुरुस्तीतून पुढच्या 25 वर्षांसाठी संसदेतल्या जागा बदलण्याच्या प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली. त्यावेळी पण उत्तरेकडच्या राज्यांची लोकसंख्या वाढत होती आणि दक्षिणेकडच्या राज्यांची लोकसंख्या स्थिर होती. त्यामुळं दक्षिणेकडच्या राज्यांवर अन्याय होऊ नये यासाठी ही प्रक्रिया थांबवण्यात आली. दरम्यानच्या काळात उत्तरेकडच्या राज्यांनी लोकसंख्येवर नियंत्रण ठेवावं आणि लोकसंख्या वाढीच्या प्रमाणात स्थिरता आणावी यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित होतं. पण 2001 पर्यंत दक्षिण आणि उत्तरेकडच्या राज्यात असलेली लोकसंख्येची तफावत कमी झाली नाही. त्यानंतर त्यावेळच्या वाजपेयी सरकारनं फक्त मतदारसंघांच्या सीमांमध्ये बदल केले, पण संसदेतल्या जागांची संख्या मात्र बदलली नाही. 2001 मध्ये करण्यात आलेल्या 86व्या घटना दुरुस्तीनुसार डिलिमिटेशनवरची ही स्थगिती आणखी 25 वर्षांसाठी वाढवण्यात आली. आता तो 25 वर्षांच्या स्थगितीचा काळ 2026 मध्ये संपतोय. यावेळी या प्रक्रियेला पुन्हा स्थगिती मिळण्याची शक्यता नाही. 2026 मध्ये डिलिमिटेशन होणारच असं सांगण्यात येतंय. यामागचं कारण म्हणजे नव्यानं बांधण्यात आलेलं संसद भवन. 2023 साली बांधून पूर्ण झालेल्या नव्या संसद भवनात 888 सदस्य बसू शकतील अशी व्यवस्था आहे. ही व्यवस्था वाढणाऱ्या खासदारांच्या संख्येचा विचार करूनच करण्यात आली आहे. आता डिलिमिटेशनच्या मुद्द्यावर mk Stalin यांची भूमिका काय ते पाहूया. स्टॅलिन यांच्या मते डिलिमिटेशनमुळे तमिळनाडूतल्या खासदारांची संख्या 39 वरून 31 पर्यंत कमी होऊ शकते. शिवाय लोकसंख्येच्या आधारावर डिलिमिटेशन होणं हे दक्षिणेतल्या राज्यांसाठी धोकादायक आहे अशी भीती स्टॅलिन यांनी व्यक्त केली. पण स्टॅलिन यांच्या या वक्तव्यावर लगेच गृहमंत्री अमित शहा यांचं उत्तर आलं. कोइंबतूर इथल्या एका सभेत बोलताना दक्षिणेतल्या राज्यांच्या जागा कमी होणार नाहीत असं आश्वासन शहा यांनी दिलंय. डिलिमिटेशनचा हा मुद्दा याआधी काही खासदारांनी संसदेत मांडला होता. तृणमूल काँग्रेसच्या तेव्हाच्या खासदार महुआ मोईत्रा म्हणाल्या होत्या की डिलिमिटेशन नंतर केरळमधल्या जागा वाढणार नाहीत, तर तमिळनाडूच्या जागांमध्ये फक्त 26% वाढ होईल. दुसरीकडे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यांच्या जागांमध्ये तब्बल 79% वाढ होईल. त्यावेळी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी दक्षिणेकडच्या राज्यातल्या लोकांनी आपली लोकसंख्या वाढवण्यासाठी जास्त मुलं जन्माला घालावी असं वक्तव्य केलं होतं. राज्यांना संसदेत त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं जातं, पण त्यामुळं दक्षिणेकडच्या राज्यांवर अन्याय होतो, त्याचं प्रतिनिधित्व कमी होतं, तर उत्तरेकडच्या राज्यांचं मात्र वाढत जातं. यामुळं देशावर उत्तरेकडच्या राज्यांचं वर्चस्व निर्माण होईल अशी भीती दक्षिणेतल्या राज्यांना आहे. आता ही भीती किती खरी आहे, डिलिमिटेशन झाल्यानंतर संसदेतल्या जागांमध्ये किती बदल होऊ शकतात ते पाहूयात. एका लोकसभा सदस्यानं किती लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करावं याबाबतचा संविधानात कुठलाही नियम नाही.
पण लोकसंख्येच्या अंदाजानुसार केरळच्या 8, कर्नाटकच्या 2, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या 8 तर तमिळनाडूच्या 8 ते 9 जागा कमी होण्याची शक्यता आहे. या उलट उत्तर प्रदेशच्या 11, बिहारच्या 10 आणि राजस्थानच्या 6 जागा वाढू शकतात. आता नव्या संसद भवनात 888 सदस्यांची बसण्याची व्यवस्था आहे. त्यानुसार जर कॅल्क्युलेशन केलं तर किती जागा वाढतील हे आपण पाहू. समजा एका खासदारानं जवळपास 20 लाखांच्या आसपास लोकसंख्येचं प्रतिनिधित्व केलं तर त्या आधारे केलेल्या कॅल्क्युलेशननुसार लोकसभा खासदारांची संख्या आताच्या 543 वरून वाढून 707 इतकी होईल. आताच्या उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड यांच्या एकत्रित जागा 85 आहेत, त्या 126 पर्यंत वाढतील अशी शक्यता आहे. बिहार झारखंडच्या एकूण जागा 54 आहेत, त्या 85 होतील, तर दुसरीकडं केरळच्या जागा 20 वरून कमी होऊन 18 होऊ शकतात. तमिळनाडूच्या जागा मात्र आहे तितक्याच म्हणजेच 39 राहतील असं सांगण्यात येतंय. एकूणच काय तर कोणताही अहवाल किंवा अभ्यास पाहिला तर उत्तरेकडच्या राज्यांची लोकसंख्या जास्त असल्यामुळं त्या राज्यातल्या जागांच्या संख्येत दक्षिणेकडच्या राज्यातल्या जागांच्या तुलनेत जास्तच वाढ होईल. त्यातच उत्तरेकडच्या राज्यांमध्ये भाजपचा प्रभाव जास्त आहे, त्यामुळं जर उत्तरेकडच्या राज्यांचं संसदेतलं प्रतिनिधित्व वाढलं तर त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो अशाही चर्चा आहेत. आता या सगळ्यावर दक्षिणेतले पक्ष काय भूमिका घेतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.